शरद पवारांना संपवायसाठी काहीही हे करू शकतात, कुठलीही गलिच्छ पातळी गाळू गाठू शकतात, हे त्यांच्या कृतीतून आणि त्यांच्या बोलण्यातून पोटातलं ओठात आले. मी जरूर त्याची माहिती घेईन, काय नक्की झालंय, काय त्यांनी नोटीस पाठवली आहे. पण अर्थातच पवार कुटुंबाच्या विरोधात षडयंत्र हे होतच आहे, कारण चंद्रकांत दादा स्वतः बारामतीला येऊन म्हणले की आम्हाला या इलेक्शनमध्ये शरद पवारांना संपवायचंय. हे तुमच्याच चॅनलवर तुम्हीच दाखवलेली बातमी आहे. त्याच्यामुळे शरद पवारांना संपवायसाठी काहीही हे करू शकतात, कुठलीही गलिच्छ पातळी गाळू गाठू शकतात, हे त्यांच्या कृतीतून आणि त्यांच्या बोलण्यातून पोटातलं ओठात आलेलं आहे.
प्रवीण मानेंना भेटले ते प्रचारक आहेत
हा प्रचारक नाही, आमचे कौटुंबिक, आमचे सहा दशकाचे कौटुंबिक संबंध माने कुटुंबाबरोबर आहेत.
आता अजितदादांसोबत जाणार आहेत.
फडणवीस भेटले.
आज ते भूमिका स्पष्ट करणार. आज देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्यांची भेट.
मला असं वाटतं त्यांना भूमिका स्पष्ट करू द्या, मग मी सांगेन.
मंगलदास बांदल सुद्धा काल त्यांना भेटले त्या ठिकाणी.
वंचितचा तो प्रश्न आहे ताई. वंचित आधी आपल्यासोबत चर्चेचं गुऱ्हाळ त्यांनी केलं, सहा बैठका झाल्या, अचानक त्यांनी यादी डिक्लेअर केली आणि त्यांचे उमेदवार जे आहेत ते फडणवीसांना जाऊन भेटतात दौऱ्यामध्ये. विशेष म्हणजे तो भाजपचा मेळावा होता.
हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे ना.
नाही, माढ्याबद्दल काय मत आहे? जागांमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो वंचितच्या जागांमुळे उमेदवारांमुळे.
कुठे बघूया ना कसं कसं होतंय. काही ठिकाणी आम्ही त्यांनी सपोर्ट केलेला आहे, मलाही त्यांनी दिलं आहे, याबद्दल मी त्यांचे जाहीर आभारी मानले.
तुम्हाला देखील पाठिंबा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.